तर जय किसान मित्रांनो, आज जरा श्रीरामच्या ऐवजी तर आपल्या किसान मित्राला आम्ही पुढं केलो आहे. दररोज काही ना काही नवीन गोष्टी पाहिजेत ना. मी असं गाजरगवत वरण वरण का मारायला लागलो, तर चला तुम्हाला पुढं सांगतो. आपल्याला जे गाजर गवत वैरण होतं ना, ते आपल्या जनावरांना पुरेसं नव्हतं, म्हणून ते आपल्याला वाढवायचं होतं. आणि वाढवण्यासाठी गाजर गवताचे कांडे लागतात आणि आणि ते आपल्याला लावायचं होतं. ते गाजर गवताचे कांड्या लवकर रुजू, आपल्या जमिनीत लवकर रुजू व्हावं म्हणून आम्ही त्याला अशा पद्धतीने सोडलो होतो. क खालचं गाजर गवताचं खालचं बुड असंच सोडलो होतो.
दाखव दाखव.
त्याचं डोळं फुग फुगतात आणि असं लहानसं कोंब पण बाहेर येतो. आणि ते गाजरगवत आपण जर लावलं तर जमिनीमध्ये लवकर रुजू होतो आणि त्याचा फुटवा पण लई छान प्रकारे येतो.
हो हो, काढतो.
म्हणून यासाठी आम्हाला ते ला आम्ही ते सोडलं होतं. मग नंतर जनावरांना मुरघास ठेवलो. चिंटू आणि बसू यांनी मला थोडं थोडं कामामध्ये पण मदत करतात. मग नंतर आम्ही तिघंजण क्रिकेट खेळत होतो. तुम्हाला तर माहीतच आहे, गावाकडचं क्रिकेट म्हणजे मिळेल मिळेल ते गोष्ट स्टंप, जसे पाईप, दगड असो किंवा लाकूड असो, मिळेल ते साहित्य स्टंप आणि बॅट पण. या आयुष्यामध्ये कष्ट पण केलंच पाहिजे आणि त्यासोबत त्या कष्टाबरोबर आजूबाजूचे आनंद आनंदाच्या गोष्टी आपल्याला मिळवता पण आलं पाहिजे. थोडं केलं पण पाहिजे. आपलं मन रमवावं अशा गोष गोष्टीत आपण थोडा वेळ घालवला पाहिजे. मग तुम्ही पण अशा पद्धतीने क्रिकेट खेळता का? आपल्याला आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत.